लहान मुलांच्या छोट्याशा भुकेसाठी बनवायचं काय, तर काय केलेलं आहे, मसूरची आणि मुगा डाळीचे चार तास छान अशी भिजवून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं लसूणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत, एक मिरची टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आणि छान असं बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. बघू शकता इथे तुम्ही असं पूर्ण पिट्टी काढून घ्यायची आहे त्याची. आणि छान असा आपला तवा गरम झालेला आहे आणि तव्यावर आता मी याचं डोसा कसं सोडतो तसं डोसा सोडणार आहे. फक्त अगदी थोडंसं जाडसर करून घ्या, कारण का मुलांना ते लई कुरकुरीत खात पण नाहीत. आणि थोडंसं मी तेल लावून घेतलेलं आहे इथे. आणि तो डोस्याचं बॅटर कसं ओततो ना, हे बघा जरा जाडसर असं पसरून घ्या सगळीकडे. बघू शकता इथे चला छान असं भाजलेलं आहे, जरा ओबडधोबड हे झालेलं आहे. याला तुम्ही मुगाचे धिरडेसुद्धा म्हणू शकता इथे. आणि मुलांना आहे म्हटल्यानंतर तूप लावून घ्या छान असं. मुलांसाठी म्हणण्यापेक्षा मोठ्यांना पण चालेल असं आहे, टेस्टी असतं हे. हे याला चटणी बिटणी तुम्हाला जर हवं असेल तुम्ही चटणी खोबऱ्याची वापरू शकता किंवा सॉससोबत खाऊ शकता. पण आमच्यात मी मुलांना डायरेक्ट देतेच, सॉस वगैरे काही देत नाही त्यांना. आणि बघा इथं किती छान असं भाजलेलं आहे आणि पटकन उलटतं, त्याचा कलरही खूप छान येतो. आणि हे आहेत मूग डाळीचे आणि मसूर डाळीचे असे धिरडे आहेत इथे. बघा किती छान क्रिस्पी भाजले ना. आणि तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल, तुम्ही ट्राय करा. आणि एक वर्षाच्या पुढच्या मुलांना तुम्ही देऊ शकता. या या ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही. माझ्या मुलांना तिखट आवडतं थोडंसं, म्हणून मी तिखटचा वापर करते.